इळू बाई इळू, इळू बाई इळू, पन्हाळ इळू, पन्हाळ इळू. पन्हाळगावच्या, पन्हाळगावच्या टिपुऱ्या खेळू, टिपुऱ्या खेळू. टिपुऱ्या खेळता, टिपुऱ्या खेळता, लागली ठ्याच, लागली ठ्याच. ठेचवरचं, ठेचवरचं, खाऊचं पान, खाऊचं पान, खाऊचं पान, खाऊचं पान. खाऊ का नको, खाऊ का नको. सोनारवाड्यात, सोनारवाड्यात जाऊ का नको, जाऊ का नको. सोनार दादा, सोनार दादा, सोनार दादा, सोनार दादा, बाळाच्या साकळ्या, बाळाच्या साकळ्या केल्या का नाय, केल्या का नाय. खेळून ये जा, खेळून ये जा, सजनी बाय, सजनी बाय. खेळता खेळता, खेळता खेळता, लागली ठ्याच, लागली ठ्याच. ठेचवरचं, ठेचवरचं, खाऊचं पान, खाऊचं पान, खाऊचं पान, खाऊचं पान. खाऊ का नको, खाऊ का नको. सोनारवाड्यात, सोनारवाड्यात जाऊ का नको, जाऊ का नको. सोनार दादा, सोनार दादा, बाळाचं पैंजण, बाळाचं पैंजण केलं का नाही, केलं का नाही. खेळून ये जा, खेळून ये जा, सजनी बाय, सजनी बाय. खेळता खेळता, खेळता खेळता, लागली ठ्याच, लागली ठ्याच. ठेचवरचं, ठेचवरचं, खाऊचं पान, खाऊचं पान, खाऊचं पान, खाऊचं पान. खाऊ का नको, खाऊ का नको. सोनारवाड्यात, सोनारवाड्यात जाऊ का नको, जाऊ का नको. सोनार दादा, सोनार दादा, बाळाच्या पाटल्या केल्या का नाही, बाळाच्या पाटल्या केल्या का नाही. खेळून ये जा, खेळून ये जा, सजनी बाई, सजनी बाई. खेळता खेळता, खेळता खेळता, लागली ठ्याच, लागली ठ्याच. ठेचवरचं, ठेचवरचं, खाऊचं पान, खाऊचं पान, खाऊचं पान, खाऊचं पान खाऊ का नको, खाऊ का नको. सोनारवाड्यात, सोनारवाड्यात जाऊ का नको, जाऊ का नको. सोनार दादा, सोनार दादा, बाळाला तोडं केलं का नाही, बाळाला तोडं केलं का नाही. खेळून ये जा, खेळून ये जा, सजनीबाई, सजनीबाई. खेळता खेळता, खेळता खेळता, लागली ठ्याच, लागली ठ्याच. ठेचवरचं, ठेचवरचं, खाऊचं पान, खाऊचं पान, खाऊचं पान, खाऊचं पान, खाऊ का नको, खाऊ का नको. सोनारवाड्यात, सोनारवाड्यात जाऊ का नको, जाऊ का नको. सोनार दादा, सोनार दादा, बाळाला सरी केली का नाही, बाळाला सरी केली का नाही. खेळून ये जा, खेळून ये जा, सजनीबाई, सजनीबाई. खेळता खेळता, खेळता खेळता, लागली ठ्याच, लागली ठ्याच. ठेचवरचं, ठेचवरचं, खाऊचं पान, खाऊचं पान, खाऊचं पान, खाऊचं पान, खाऊ का नको, खाऊ का नको. सोनारवाड्यात, सोनारवाड्यात जाऊ का नको, जाऊ का नको. सोनार दादा, सोनार दादा, बाळाला तोडं केलं का नाही, बाळाला तोडं केलं का नाही. खेळून ये जा सजनीबाई, खेळून ये जा सजनीबाई. खेळता खेळता, खेळता खेळता, लागली ठ्याच, लागली ठ्याच. ठेचवरचं, ठेचवरचं, खाऊचं पान, खाऊचं पान, खाऊचं पान, खाऊचं पान, खाऊ का नको, खाऊ का नको. सोनारवाड्यात, सोनारवाड्यात जाऊ का नको, जाऊ का नको. सोनार दादा, सोनार दादा, बाळाला चिपळ्या, बाळाला चिपळ्या केल्या का नाही, केल्या का नाही. खेळून ये जा, खेळून ये जा, सजनीबाई.